नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, मार्केटमध्ये सध्या खूपच Trending आणि फॅन्सी साडीज येत आहेत. आपल्याकडे कितीही नवनवीन साड्या असल्या तरीही त्या कमीच पडतात. आज आपण अशाच एका Trending साडीचा एक सुंदर प्रकार बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. मैत्रिणींनो, अशा प्रकारची वैष्णवी साडी सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. या साडीमध्ये ऑल ओव्हर साडीवर डिजिटल प्रिंट येते, तसेच सोबतच एम्ब्रॉयडरी वर्क बघायला मिळते. ऑल ओव्हर साडीला एम्ब्रॉयडरी कटवर्क बॉर्डर येते. यामुळे या साडीला एक सुंदर लुक मिळतो आणि हेच या साडीचं खास वैशिष्ट्य आहे. या साडीचं फॅब्रिक हे विस्का स्लब सिल्कचं आहे, जे की खूपच चापून चोपून बसते व तुम्हाला एक सुंदर लुक मिळवून देते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.